ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Kondhwa police station गुन्हा अहवाल, हातभट्टी दारू प्रकरण.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Kondhwa police station हद्दीत दिनांक 1 मे 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजता मोठी कारवाई करण्यात आली. गोकुळनगर, कात्रज कोंढवा रोड येथील ओमसाई बंगल्याच्या पार्किंगच्या आडोशात अरुण हनुमंत ढवळे, वय 46 वर्ष, राहणार भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे आणि पळून गेलेला आरोपी नेहाल उर्फ सोन्या कुंभार यांनी बेकायदेशीरपणे हातभट्टीची दारू विक्रीसाठी साठवून ठेवली असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. कारवाईत 28,000 रुपये किमतीची 280 लिटर तयार हातभट्टी दारू आणि 6,000 रुपये किमतीच्या 200 मिली क्षमतेच्या 300 प्लास्टिकच्या पिशव्या, एकूण सुमारे 34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही तक्रार फिर्यादी अभिजित सोपान जाधव, पोलीस शिपाई 8201, कोंढवा पोलीस स्टेशन यांनी दिली असून गुन्हा क्रमांक 355/2025 मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट कलम 65E प्रमाणे नोंदवण्यात आला आहे. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे अब्दुल शेख तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने कारवाई केली. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर करत आहेत. पळून गेलेल्या आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत असे समजते. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.